लाईफलाईन क्लिनिकल लॅबोरेटरीज, अत्याधुनिक मशिनरीयुक्त कम्प्युटराइज व मान्यताप्राप्त लॅबोरेटरी. अल्पदरात रक्त, लघवी, थुंकी व सर्व प्रकारच्या तपासणीचे विश्वसनीय केंद्र. आमचा पत्ता गोकुळ नगरी रोड, डॉक्टर जपे हॉस्पिटल शेजारी, तालुका कोपरगाव. संपर्क क्रमांक ऐंशी शून्य सात ऐंशी शहात्तर अठ्ठावन्न व ब्याऐंशी पंच्याहत्तर अडोतीस शहाऐंशी अठ्ठेचाळीस.
कोपरगाव शहरातील छत्रपती संभाजी महाराज सर्कल या ठिकाणी असलेल्या मोरे व्यापारी संकुलात व परिसरात दरवर्षी पावसाचे पाणी साचून ते दुकानामध्ये तसेच परिसरातील नागरिकांच्या घरात घुसत असल्याने तेथील दुकानदारांना व नागरिकांना मोठा मनस्ताप सहन करावा लागत आहे. याबाबत येथील दुकानदार तसेच परिसरातील नागरिकांनी नगरपालिकेकडे वारंवार तक्रार करून देखील हा प्रश्न कायमचा सुटत नसल्याने या ड्रेनेज लाईनचा प्रश्न ऐरणीवर आला होता. त्या संदर्भात स्थानिक दुकानदार नागरिकांनी आमदार आशुतोष काळे यांना सांगितले असता आमदार आशुतोष काळे यांनी दुकानदार स्थानिक नागरिकांच्या समस्यांबाबत नगरपालिका अधिकारी यांच्या समवेत सदर ठिकाणच्या परिस्थितीची आज प्रत्यक्ष पाहणी केली असून सदर प्रश्न तात्काळ मार्गी लावण्याच्या सूचना आमदार काळे यांनी नगरपालिका प्रशासनाला दिल्या आहेत. नगरपालिकेकडून तो प्रश्न तात्काळ मार्गी लावण्याचे आश्वासन नगरपालिकेचे उपमुख्याधिकारी मनोज कुमार पापडीवाल यांनी दिले आहे. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे आजी माजी पदाधिकारी, माजी नगरसेवक, कार्यकर्ते, स्थानिक दुकानदार, नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
जे पूर्ण परिसरामध्ये पाणी थांबतं, साचतं, गाळ इथे बाहेर येतो गटारीमधून, त्याच्यामुळे नागरिकांना, इथल्या व्यावसायिकांना त्याचा सर्व त्रास त्या ठिकाणी होतो, मोठं नुकसान होतं. आणि म्हणून या जागेमध्ये ज्या काही अडचणी अजून प्रलंबित आहे त्याच्यासाठी नगरपालिकेला मी इंजिनियर साहेबांना सूचना केल्या आहे की आपण याचं सर्वे करून जे काही योग्य सोल्युशन असेल, आता अनेक वेळाच याच्यामध्ये काम झालं परंतु त्याला परमनंट सोल्युशन अजून काही मिळालेलं नाही. पुढे संजय नगर, सुभाषनगर या भागामध्ये पण जे काही इथून पाणी जातं तिथल्याही नागरिकांना त्याचा त्रास होतो. फ्लो वाढल्यानंतर ते पाणी त्यांच्या घरामध्ये जातं, म्हणून त्यांचंही कुठे नुकसान होणार नाही, इथे व्यावसायिकांचंही नुकसान कुठे होणार नाही. अशा पद्धतीने ही पूर्ण गटार असेल याचं डिझाईन करावं, त्याचं एस्टिमेट करावं आणि आता जो काही निधी नगरपालिकेला उपलब्ध करून दिलेला आहे त्या माध्यमातून या सर्व कामाचं म्हणजे काम कसं पूर्ण होईल यासाठी सूचना मी या ठिकाणी केलेल्या आहे. अजून जर कुठं अशा पद्धतीच्या अडचणी पावसाळ्याच्या काळामध्ये असतील, आता ब्रिजलाल नगरमध्ये पण तसाच विषय आहे, तिथे रस्त्याचा बाजूला तिथे पाणी साचतं, ते पाणी निघण्यासाठी पुढे जागा ठेवलेली नाही लोकांनी किंवा लेआउटमधून तिथं पाणी निघण्यासाठी जागा उपलब्ध नाही. बाकी संजय नगर, सुभाषनगरमध्ये अडचणी आहे. अशा अनेक भागांमध्ये जिथे जिथे अडचणी आहे तिथले सोल्युशन काढण्यासाठी आपण निधी उपलब्ध केलेला आहे. याचं न-, योग्य नियोजन नगरपालिकेने करावं आणि नागरिकांना या त्रासापासून मुक्त करावं अशा प्रकारची सूचना या ठिकाणी केलेली. धन्यवाद.
आज आमदार साहेबांनी इथं जे पाहणी केली, जे पाणी साचतंय रमेश मोरे कॉम्प्लेक्समध्ये, त्याचं आम्ही आता सर्वेक्षण करून घेऊ आणि त्यानुसार एस्टिमेट तयार करून पुढील प्रस्ताव मंजुरीला पाठवून देऊ. नागरिकांची गैरसोय याबाबत नागरिकांची जी गैरसोय होती त्याबद्दल आम्ही दिलगिरी व्यक्त करतो. तसेच ही गैरसोय लवकरात लवकर दूर करण्याचा आम्ही कसोशीने प्रयत्न करू.
रमेश मोरे संकुल व संजय नगरमध्ये जे संकुल भागामध्ये जे पाणी पाऊस आल्यानंतर आणि गटरीमधून ओव्हरफ्लो होतं, त्या संदर्भात दादांना मी विनंती केली होती का आपण त्या त्याबाबत लक्ष देऊन आमचा मार्ग मोकळा करावा. तर त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना जी सूचना दिली तर लवकरात लवकर त्यांनी मार्ग काढावा ही विनंती.